त्या गावामध्ये विविध विकास कामाचे उद्घाटन होत आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आज चौका ग्रामपंचायत अंतर्गत जवळपास चार किलोमीटर मातोश्री पांदन रस्त्यामधून खडीकरण म्हणजे अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयाचं खडीकरणाचं काम या गावात मंजूर झालं. केल्यानंतर त्यामध्ये दोन रस्त्याचं काम सुद्धा पूर्ण झालं, त्याचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्याच सोबत सोबत या आपण जिथे उभे आहेत मुंडे साहेबांच्या या स्मारकासाठी आपण दस दहा लक्ष रुपयाचा फंड दिला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचं समोरच एक सभागृह आहे, तिथे सुद्धा आपण दहा लक्ष रुपयाचं प्युअर ब्लॉकचं काम दिलं. त्याची दोन्ही कामाची वर्क ऑर्डर पण झाली. त्यानंतर तिसरं एक दहा लक्ष रुपयाचं कामाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक म्हणून आपण मंजूर केलेलं आहे, त्याचं सुद्धा लवकरच काम सुरू होईल. आणि या गावकऱ्यांनी मला जवळपास चार महिन्यापूर्वी माझ्या ऑफिसला सर्वजण आले, ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी यांची पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती होती. कारण गेल्या उन्हाळ्यामध्ये यांचं विहिरीचं पाणी पूर्ण संपून गेलं होतं आणि या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की आपण कसंही करून आम्हाला पाणी पुरवठ्याची एक विहीर मंजूर करून द्यावी. परंतु तिथे असं झालं की पाण्या दुपारी दुष्काळ असल्या कारणाने आपल्याला वेळ नव्हता आणि तो जवळपास मे महिना होता आणि मे महिन्यानंतर आपण कोणत्याही फंडातून ती योजना मंजूर करू शकत नव्हतो. आणि मंजूर केल्यानंतर जी आपली प्रोसेस असते वर्क ऑर्डरची ती खूप लेंथी असते. समजा टी एस करा, एस्टिमेट घ्या, प्रशासकीय मान्यता घ्या, नंतर मंजूर झाल्यानंतर वर्क ऑर्डर करून आपण काम सुरू करणे एवढा वेळ आपल्याकडे नव्हता. म्हणून मी सौ खर्चाने एकही पैसा न घेता एक तीस बाय तीस साठची विहीर, तीस बाय तीस रुंदीची विहीर आणि साठ फूट साठ फूट खोलीची विहीर, ती विहीर पूर्ण खंदून देऊन फरम्यामध्ये बांधून ती विहीर बांधून दिली आणि त्या विहिरीमध्ये भरगच्च ती विहीर भरली पहिल्याच पाण्यामध्ये. आणि त्याचबरोबर महेश्वर महाराजांचं इथं पुरातनकालीन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण तीन हायमास्ट लाईट दिले, सौर हायमास्ट लाईट. अशा विविध विकास कामाचं आज उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण झालं.
अं, गावकऱ्यांनी काय आता भाषणामध्ये काही मागण्या पण केल्या, तर त्या मागण्या कशा पूर्ण होतील?
आता एक मंदिरासाठी प्युअर ब्लॉक सांगितलंय, तर ऑलरेडी ऑलरेडी आपण दहा लक्ष रुपयाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक मंजूर केलेलाच आहे आणि त्यांची मागणी फक्त पाच सहा ब्लॉकची आणि आपण ते दहा लक्ष रुपये जवळपास सत्तर ऐंशी पास काम आहे, त्यातून आम्ही ते लगेच करून देणार त्यांना.
भाऊ, भावी आमदार म्हणून आपलं नाव चर्चेत आहे.
त्याविषयी काय सांगता?
मी जनतेने दिलेलं प्रेम आणि जनतेला वाटतं की एक सामान्य कुटुंबातला, सामान्य घरातला गोरगरिबाचा लेकरू आमदार झाला पाहिजे, जेणेकरून तो उद्या आपल्या गावात येईल, आपल्याला भेटेल, आपल्या आपल्या अडी अडचणी समजून घेईल. त्यामुळे मी तर नाही, परंतु जनतेची इच्छा आहे, फक्त चौकवासीचीच नाही तर आपण फुलंब्री मतदारसंघामध्ये कुठेही आपले पाहुणे रावले असतील, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तिथे विचारा की जवळपास बऱ्याच गावामध्ये सर्वच लोकांची आपण इच्छा आहे की बुवा माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून.
अं, आता तुम्ही प्रचारानिमित्त गावामध्ये भेट देतात प्रत्येक गावात, तर त्या गावामध्ये काय काय समस्या तुमच्या लक्षात आल्या?
आता मी जवळपास फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधल्या जवळपास गावामध्ये काही काही गावात कान्हेरी म्हणून गाव आहे, त्या गावात मी साडेतीन कोटी रुपयाचं काम केलं. त्यामध्ये बमनाबाद म्हणून गाव आहे, त्या गावात मी एक कोटी रुपयाचं काम केलं. पाल म्हणून गाव आहे, त्या पाल गावामध्ये आम्ही आमचे राजेंद्र ठोंबरे असतील, मी असेल, चंद्रकांत जाधव असतील, आम्ही सात कोटी रुपयाचं मंदिराचं घाट बांधलं, मंदिराचं बांधकाम केलं. असे अनेक गाव आहेत. त्यामध्ये लहानाची वाडी असेल, आता चौक आहे, बाजूला वाकोदे, बाजूला लिंगदरी आहे, सातारा म्हणून गाव आहे, तिथं मी दीड कोटी रुपयाचे कामं केली. मोदरा म्हणून गाव आहे, तिथं खडीकरणाचे दोन किलोमीटर रस्ते दिले. कणकुऱ्यामध्ये सुद्धा मी काम केलं. त्यानंतर ज्या ज्या भागातली लोक माझ्याकडे आली, त्यामध्ये करमाड असेल, वरुड असेल, वरझडी असेल. आता काल एक पूल होऊन गेलो होतो नायगावला, मी तिथं गेलो सुद्धा नाही. आमच्या महिला आघाडीच्या तालुका समन्वयक वंदनाताई म्हस्के या त्या गावात गेल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तर ते पूल वाहून गेलं होतं. अनेक लोक तिथे पुलावरून गाडी जाताना पडली, कोणाचे पा पायाला लागलं, कोणाला इजा झाली. मी लगेच सो खर्चाने तिथे पाठवलं, गाडी पाठवली आणि दोनशे ब्रास मुरुम टाकून तो रस्ता मी लगेच करून दिला कालच्या काल.
भाऊ, एक वेगळा प्रश्न असा का आता शिवसेनेमध्ये दोन उमेदवार सध्या प्रचारात तुमच्याच ग- एक पक्षाचे, एक किशोर बलांडे आणि तुम्ही सुद्धा प्रचार, म्हणजे दोघांना पण उमेदवाराची आस लागलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला उमेदवारी मिळाली याची खात्री आहे?
आता आम्ही ही जागा भारतीय जनता पार्टीची जागा आहे, आम्ही ही जागा सोडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून आम्हाला ही जागा जर सुटली तर ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू. किशोर बलांडेला उमेदवारी मिळाली तर मी त्याचं काम करेल, माझी मिळाली तो माझं काम करेल, काही अडचण नाही.
मातोश्री ग्राम समृद्धी पांदन रस्ते विनायक खाडे ते शिवाजी वाघ यांच्या शेतापर्यंत वीस लक्ष रुपये, तसेच रामदास पगडे ते सकुबाई लक्ष्मण साळवे यांच्या शेतापर्यंत वीस लक्ष रुपये, तसेच रामू आव्हाड ते रावसाहेब हरिभाऊ भोसले यांच्या शेतापर्यंत वीस लक्ष रुपये स्व खर्चातून सारवा फाटा तलाव येथे सार्वजनिक पाणी पुरवठा विहीर आपण सर्व चौक्याचे पदाधिकारी रमेश भोकड गेलो होतो आणि त्यांनी ती रमेश भाऊ ती स्व खर्चातून ती विहीर आपल्या गावासाठी पाण्याच्या प्रश्न संदर्भात बांधून दिली, त्याबद्दल रमेश भाऊचे खूप खूप आभार. त्यानंतर महेश्वर संस्थान चौका येथे रमेश भाऊ मार्फत आपल्याला तीन हायमस लाईट मिळालेले आहे व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे सभागृह प्युअर ब्लॉक दहा लक्ष रुपये, संत तुकाराम महाराज सभागृह येथे प्युअर ब्लॉक दहा लक्ष रुपये आणि गाव अंतर्गत प्युअर ब्लॉक दहा लक्ष रुपये, तसेच लाड सांगवी रोड ते दगडू वाघ यांच्या शेतापर्यंत दहा लक्ष रुपये असे सर्व कामाचे उद्घाटन आज आदरणीय जिल्हा प्रमुख रमेश भाऊ पवार यांच्या हस्ते झालेले आहे. तर मी या कार्यक्रमाचे आयोजक शंकरभाऊ बोंगाणे यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं आणि गावकऱ्यांचं आयोजकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत. बरेच दिवसापासून चौका नगरीमध्ये जे छोटे मोठे काम झालं त्याचं उद्घाटन या ठिकाणी करायचं होतं, पण भाऊच्या पाठीमागं व्याप असल्यामुळे, कामं जास्त असल्यामुळे वेळ भेटत नव्हती. परंतु दोन तीन दिवसापूर्वी भाऊ चौका गावात एका अंत्यविधीसाठी आले आणि सर्व आजी माजी पदाधिकारी भाऊला आग्रह केला का भाऊ आम्हाला रविवारी काही झालं तर आम्हाला सकाळची वेळ या ठिकाणी द्यावी. भाऊने आम्हाला वेळ दिली आणि वेळ वेळेनुसार या ठिकाणी छोटासा भाऊ धावपळीमध्ये छोटासा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला. आणि या ठिकाणी भाऊचा आणि चौका गावाचं नातं अवघ्या सहा महिन्यापूर्वी झालं. डोंगरे महाराज असेल, रवी महाराज असेल, गोरख डोंगरे, दगडू भाऊ आणि सर्व आजी माजी पदाधिकारी आणि भाऊचं येणं जाणं या जळगाव हवे फुलंब्री तालुक्यात सुरू झालं. आणि चौक्या संघ असं नातं झालं का चिंचोली तांडा नसून चौका गाव तसं झालं, याच्यात म्हणायला कोणती शंका नाही. आणि भाऊकड जी जी अडचण आपण सांगित गेलो ती आजपर्यंत या ठिकाणी भाऊन केली. एक दिवस असंच रवी महाराजाकडे माझं काम असल्यामुळे मी आणि सतीश आप्पा आमच्या कामानिमित्त गेलो जायला होतो आणि बऱ्याच दिवसापासून या सभागृहामध्ये काहीतरी झालं पाहिजे तर आम्ही सहज भाऊच्या कानावर टाकलं, भाऊ चौका गावात दोन दोनच जागा आहे आणि सार्वजनिक जागा आहे. एक संत तुकाराम महाराज समाज मंदिराची जागा आहे आणि एक स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तसंच शंकररावने त्यांचा पूर्ण बायोडाटा आपल्या समोर मांडलेला आहे. परंतु एका छोट्याशा चिंचोली सारख्या तांड्यातून एक नेतृत्व उभं राहिलेलं आणि अतिशय अतिशय जिव्हाळ्याचं की जे सामान्य कुटुंबामधून आलेला व्यक्ती सामान्य कुटुंबाच्याच हिताचं काम करत असतो, म्हणून ह्या चौका नव्हे तर संपूर्ण फुलंब्री तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा कशाला म्हणतात त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये एक कोटी दहा लक्ष रुपयाचं कामाच्या स्वरूपातून निधी प्राप्त करून दिला. मला कोणीतरी तिथं उद्घाटन करत असताना म्हणलं की हे काम खरंच होणार आहे का? तर मी म्हणलं दोन मिनिटं फक्त, की मी म्हणलं हे काम काही आश्वासित पुढाऱ्यासारखं काम नाही, तर हा कृतीयुक्त नेता आहे. हा पहिला कृती करतो आणि मग उद्घाटन उद्घाटन करतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या दोन महिन्यापूर्वी गावाला अतिशय पिण्याच्या पाण्याची बिकट अवस्था होती आणि या बिकट अवस्थेमधून गावकऱ्यांना ग्रामपंचायतमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक निर्णय घेतला की आपण कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी एक विहीर बांधूया. या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित नाही, परंतु निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर ज्याचा यथा यथाशक्ती आहे, कोणी हजार असेल, कोणी दोन हजार असेल, कोणी पाच हजार असेल, कोणी दहा हजार असतील, या सर्वांनी त्या माध्यमातून ते काम उभं करण्याचं ठरवलं आणि उभं करत असताना त्यामध्ये सिंहाचा वाटा विठ्ठलनाना साळवे असतील, गावचे उपसरपंच असतील, यांनी एका क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी आपलं योगदान पन्नास पन्नास हजार रुपये दिले आणि ते काम पूर्णत्वास कसं करता येईल या दृष्टिकोनातून ती जवळजवळ आठ लक्ष रुपयाची विहीर बांधण्याचा मानस केला. आणि मग मध्येच भाऊचं रमेश भाऊचं बोलणं चालू होतं आणि रवी महाराजांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडं ते सहज म्हणले कार्यालय कार्यालयात या सर तुम्ही, आपण चर्चा करू. त्यांना वाटलं आम्ही काही एक दहा वीस हजार रुपयाची पावती पाडू आणि मोकळं होऊ, परंतु आमचं लक्ष फार दूरचं आहे भाऊ, आणि आम्ही दूरचं लक्ष करून तुमच्याकडे मागणी केली की भाऊ आम्हाला तुमचा नगद एक रुपया नको, आम्हाला फक्त त्या विहिरीचं, कारण पावसाळ्या पावसाचं सीझन जवळ आलेलं होतं आणि तिला बांधकाम करणं अत्यंत गरजेचं होतं आणि आम्ही भाऊकडे मागणी टाकली की आम्हाला तेवढं तुम्ही बांधकाम करून द्या, पैशाचा मात्र विचार करू नका. आणि विचार न करता भाऊन क्षणाचाही विलंब न करता आज ती विहीर पूर्णत्वास गेलेली आहे. म्हणजे हे जे काम आहे हे काम साधं सुद्धा नव्हे, हे अनंत पिढ्या, आपल्या येणाऱ्या पिढ्या आणि आपण इथे जगात असू नाही तर नसू, परंतु ते जीवनाचं काम भाऊने या ठिकाणी मूर्तिमंत उदाहरण म्हणून म्हणलं मी की आश्वासित नेता नाही तर प्रत्यक्ष कृती करणारा नेता आहे. ते एक विहिरीचं झालं. दुसरा विषय रस्त्याचा असेल, पानंद रस्ता असेल, खरीकरण असेल, विनायक खारे असेल, शिवाजी महाराज यांचं शेत असतील, तो रस्ता आज पूर्ण गेला.
त्यांच्याबरोबर सर्व सहकारी, गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, महिला मंडळी, गावातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले. आता त्यांनी बरंच काही सांगितलं, मला काही सांगायचं काम नाही. आता हे जे काम आहे आजचं, आणि भाऊन सांगितलं, या ठिकाणी सप्ताह होतो, दहा वीस गावाचे लोक येतील, तिकडं आमचा तुकाराम महाराजाचा ते काम आहे. असे जर कामं केले तर गावाला लक्ष येतं, गाव नक्कीच लक्ष देईल. आता सरपंच साहेबांनी सांगितलं, पण माझं चाळीस वर्षात राजकारण साहेब, आणि आता शेवटचा टप्पा असा झाला. बरं, तर जेवढे मंडळी पवार साहेबाबरोबर दोन चार महिन्यापासून आहेत आणि एवढं काम त्यांनी आणलं, पण येणाऱ्या त्यांच्या कामाच्या टायमात कोण कोण दूर जाईल मी त्याला सोडणार नाही. माझी नाही, मी लक्ष ठेवून तर ह्या ठिकाणी जे बोललं, दुर्गाबाईच्या समोर बोलले, मारुती समोर बोलले, या ठिकाणी येऊन बसले, आणि जर त्या टायमाला थोडं बाजूला झालं तर माझ्या वयीचा मी फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही, है ना. तर बाया चांगल्या माणसाला काम द्या, काम मतदान द्या, आणि त्या माणसाची गरज आहे. पण आपला गाव साहेब एक नंबर एकचा आहे चौका. दानवे साहेबांनी या ठिकाणी काम नाही केलं, दानवे साहेबांना मतदान करून दिलं. आमचं खरं बोलायला काय हरकत नाही, बीजेपीचे लोक सांगितले आणि बीजेपीच्या मंडळींना सातशे आठशे मतदान जास्त द्यायचं हे गाव करतं काम. पण जेव्हा त्या माणसाने या गावात काम नाही केलं, सातशे आठशे द्यायला कमी का मतदान दिलं आणि काम करणारा सहकार्य करतो, असं सहकार्य पवार साहेबांना करा. पवार साहेबांनी खूप काही चांगली कामं केली आणि करणार आहे. अशा माणसाकडून माणसाला भरोसा असतो. अहो, नवीन कार्यकर्ते गेले त्यांच्याकडे, जुनी मंडळी नाही, पण त्यांचं ऐकून त्यांनी वीस असतो गावचा होता म्हणून सांगितलं, त्या मुलाचं स्वतःच्या सुकड्याचं काम खूप काही चांगली कामं केली, नक्कीच काम करतील. आणि आमच्या शिवशक्ती आश्रमाला हे जे जे काम दिलेलं आहे यापैकी थोडं काम झालं, दोन तीन बरास बस चार पाच बरासचं काम आहे तेवढं, हा तेवढं तर या कामाचंच काम करून दिलं. आता या ठिकाणी बारा तेरा गावचे लोक येते, पण बारा चौदा तालुक्याचे लोक त्या ठिकाणी होते. शिव शिवशक्ती आश्रम कुठल्या महाराजाचा नाही, गावाचा आहे, आणि नक्कीच त्यांना संयोजकांनी मला बोलायचं काम दोन शब्द बोलायचं सांगितलं, मी बोललो. धन्यवाद.
विकास कामाचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रमेश भाऊ पवार यांच्या हस्ते पार पडले. चौका गावातील विविध विकास कामे भाऊने याआधी केलेले आहे आणि चौका गावावर भाऊचे विशेष प्रेम आहे, त्यामुळे हे काम होतील नाही होतील हे असं कोणी मनात आणू नये, काम शंभर टक्के पूर्ण होतील. आणि आता इलेक्शनचे जे पिरियड चालू आहे, सगळे लोक येतील, हे करू ते करू ते करू, पण भाऊचं असं आहे, पहिलं काम करू आणि मग गावात जाऊ. काम मंजूर केल्याशिवाय भाऊ कुठे आरतीला जात नाही किंवा नारळ फोडायला जात नाही. जे काम होणार तेच काम म्हणतात भाऊ की होणार आहे, मी करतो, त्याच कामाचा शब्द दिला जातो. आणि आजपर्यंत फुलंब्री मतदारसंघात जो बी काम दिलेला आहे यातलं एकाही गावात लोकांनी सांगावं की काम पूर्ण झालेलं नाही म्हणून. आणि भाऊने आजपर्यंत विविध विकास कामे केली आहे. एकही गाव आजचे आमदार पाहिले, खासदार पाहिले, दहा लाखाचा जर निधी दिला तर त्याचे पन्नास नारळ फोडले जातात. भाऊच कोणत्याही गावात.
आणि विकासात्मक कामाचं उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा विधानसभेचे भावी उमेदवार आणि होणारे आमदार आदरणीय रमेश भाऊ, आपल्या गावचे प्रथम नागरिक साळवे सर आणि ज्यांनी रमेश भाऊ आमची सोयरी जमवली असे रवी महाराज. कारण आमची रमेश भाऊची ओळखच नव्हती आणि रवी महाराज आले आणि त्यांना आमची सांगड घालून दिली, ती सांगड इथपर्यंत आली. तर मी रमेश भाऊच्या बाबतीत एवढं सांगेल, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. या संतांच्या युक्तीप्रमाणे अगोदर रमेश भाऊला कामं केले मग आपल्याकडे आले. तर रमेश भाऊचे जेवढे गुण गायला पाहिजे ते इथं कमी पडणार आहे. ते गुण आपण त्यांना मतदानाच्या रूपातून दाखवून देऊ. आणि भाऊ आमचे माजी सरपंच आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष त्यांनी बरेच आमदार पाडले, बरेच निवडून आणले. त्यांना आम्ही इतकं घाबरतो राजकारणात, हा त्यांची टोपी तुम्हाला यशस्वी करणार आहे. कारण येणाऱ्या काळात ते कोणाला सोडत नाही. ही आमची मुलं महिलांची तोफ आहे. कारण त्यांच्या कधी लक्षात आलं की इथं बोलले ना त्यांना काम असं केलं तर त्यांच्या चपाट्यातून कोणी सुटलं नाही आणि सुटणार नाही. तर सरपंच साहेबांच्या या आव्हानाला सर्व उपस्थित आपण तुम्ही जे कामं केले भाऊ ते खरंच शब्दातून वर्णन करता येणार नाही. वेळ झाली, यांना उपवास आहे, यांना फराळ करायचा आहे, तर त्या यांना जरा कमी बोलू. आणि सांगायचं काम शंकर भाऊनी, राहुल भाऊनी, साळे सरांनी सांगितलं. तर आता असाच डोमे भाऊ या जागेत वैभव असाच एक डोम आपल्याला उत्तर दक्षिण होईल अशी बघू आपलं पुढं एक इच्छा म्हणून. आणि संत तुकाराम सभागृहावर सुद्धा असाच एक डोमची गरज आहे. तर आपण येणाऱ्या काळामध्ये सर्व गावकरी आपण या भाऊच्या पाठीशी उभं राहू आणि भाऊला येणारा काळ हा सुवर्ण काळ राहील. आम्ही तुमच्या निश्चित सर्व गोष्टीची तन मन धनाने पाठीशी राहू आणि येणाऱ्या जी हो घातलेली निवडणूक आहे भविष्यात त्याच्यात आपण यशस्वी होऊ आणि पहिला सत्कार तुमचा चौक्यामध्ये नागरिक सत्कार होईल. कारण ह्या जागेवर शंकररावने सांगितलं की मुंडे साहेबांचा पहिला नागरिक सत्कार उपमुख्यमंत्री झाल्यावर ह्या जागेवर झाला होता. ही जागा ऐतिहासिक नगरी आहे, ह्या जागेचं वैभव आहे. इथं ज्याचा सत्कार झाला त्याचा सत्कार कोणी हिरावून घेत नाही. अशी आपण भगवान बाबा तुकाराम महाराजांच्या आणि महेश्वर महाराजांची प्रार्थना करू आणि येणारा काळ आपण चांगल्या गोष्टीवर चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू. आणि भाऊ खरंच सुरुवातीला तुम्ही आले आणि सोमनाथ पलवून एका मोर्याच्या लग्नात म्हणले भावी आमदार, मी म्हणलो पहिला तुम्ही कोणालाही आमदार कसे म्हणता, कारण प्रश्न पडला सुरुवातीला. परंतु जेव्हा ते रूपांतर दोस्तान्याचं नात्यात झालं घरगुती, तर खरंच वाटलं हे असे माणसं आतापर्यंत कुठे लपले होते. पण तुमच्या रूपाने एक चांगला माणूस, उज्ज्वल नेतृत्व, गरिबीतून आलेलं नेतृत्व हे पुढं चमकणारे. आणि हो, काच आणि सोनं, सोनं सोनंच असतं, याची तुमची किंमत कमी होणार नाही. एवढं बोलून मी फार जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सर्व गावकऱ्याच्या वतीनं येणाऱ्या काळात तन मन धनाने मदत करू आणि तुमची जी झोळी राहणार आहे निश्चित भर भरून भरून देऊ. अशी कळ साळवेच्या वतीनं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.